अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी रोहिणी परत एकदा तुमचं स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये. आणि आज मी तुमच्यासाठी एक खूप महत्त्वाचा व्हिडिओ घेऊन आलेली आहे, कारण आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की पितळी तुमचे जर का देव असतील किंवा पितळी भांडे असतील किंवा पितळी कुठल्याही गोष्टी असतील तर त्याला पटकिनी अगदी कमी वेळेत आणि कमी वस्तूंमध्ये आपण कसं क्लीन करावं. आणि त्याचबरोबर उद्या आहे पूजेची अमावस्या. पूजेची अमावस्याच्या दिवशी आपण दिव्याची पूजा पण करतो आणि त्याचबरोबर या दिवशी आपला जो नवीन वर्ष चालू होणार आहे त्याआधी ही पूजेची अमावस्या केली जाते आणि त्या पूजेच्या अमावस्येला आपण नैवेद्य दाखवतो पुरणाचा वगैरे. तर त्यावेळेस आपण आपले देव आणि त्याचबरोबर तुम्हाला सांगते तुमच्या ज्या देवाचे भांडे असतील किंवा देवाच्या वस्तू असतील या सगळ्या पितळांनी घासल्या जातात, व्यवस्थित स्वच्छ केले जातात. पाडव्याला एक नवीन व्यवस्थित देवारा व्यवस्थित स्वच्छ पुसून वगैरे आपले मस्त चमकवलेले व्यवस्थित वस्तू आणि सगळे देवाच्या ज्या मूर्ती असतील, टाक असतील, सगळ्या चमकवल्या जातात. तर देव कसे चमकवायचे आणि तेच बरोबर त्यांची जी आपण म्हणतो ना की त्यांना व्यवस्थित कसं स्वच्छ करायचं हे तुम्हाला मी नक्कीच व्हिडिओ दाखवेल. पण त्याआधी मी तुम्हाला एक खूप छोटीशी ट्रिक दाखवणार आहे आजच्या व्हिडिओमध्ये. खूप छोटासा व्हिडिओ करेल. तर बघा, जसं घंटी झालं, दिवा झालं, या गोष्टी आपण आधी जरी करून ठेवल्या ना तर चालण्यासारख्या आहे. म्हणजे आपल्याला देव स्वच्छ जेव्हा आपण करणार आहोत तेव्हा आपल्या हे बाकीच्या वस्तू जर का स्वच्छ असतील तर आपल्याला वेळ लागणार नाही आणि आपली पूजा पण व्यवस्थित वेळेत होईल. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. आणि त्याचबरोबर व्हिडिओ जर का आवडला तर शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला आणि असेच आपले व्हिडिओ बघत राहा. आणि त्याचबरोबर तुम्ही माझा व्हिडिओ हा बघितला आहे हे मला कळण्यासाठी खाली श्री स्वामी समर्थ अथवा श्री गुरुदेव दत्त लिहिल्याशिवाय जाऊ नका. तर चला व्हिडिओची सुरुवात करूया. तर इथे मी एक लिंबू घेतलेला आहे आणि त्याचबरोबर बेकिंग सोडा म्हणजेच खाण्याचा सोडा घेतलेला आहे. याच्या आधी मी केलं होतं क्लीन, पण मी व्हिडिओ स्टार्ट करायचा विसरून गेले आणि त्यामुळे बऱ्यापैकी बरंचसं शूट झालं नाही. त्यामुळे नंतरचे जे राहिलं होतं परत व्यवस्थित आणि अगदी 2 मिनिटात झालं हे, त्याला अजिबात वेळ नाही लागला. आणि मी बेकिंग सोडानी लिंबू घेतला आणि व्यवस्थित सगळं स्वच्छ घासून घेतलं. दुसऱ्या मिनिटाला व्यवस्थित ते चमकायला लागलं आणि खूप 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 सोप्या पद्धतीने आणि साध्या पद्धतीने हे होऊन जातं. तुम्हाला फक्त एक रस म्हणजे रसरशीत असलेला लिंबू आणि 2 चमचे बेकिंग सोडा पाहिजे, बेकिंग सोडा पाहिजे म्हणजेच खाण्याचा सोडा, आणि तो तुम्हाला असंच डिशमध्ये घ्यायचा आहे आणि लिंबूनी लावून लावून तुम्हाला ते स्वच्छ करायचं आहे. तर आता तुम्ही बघू शकता माझ्या तिन्ही वस्तू ज्या आहेत त्या इथे रेडी झालेल्या आहेत आणि त्या व्यवस्थित स्वच्छ होऊन चमकत आहेत. बघू शकता तुम्ही व्यवस्थित छान स्वच्छ झालेले आहेत.
तर मी इथे तुम्हाला दाखवते बघा, हा दिवा पूर्णपणे स्वच्छ झाला आहे, इथे कुठेही डाग नाही आहे. जे थोडेफार जे काळे डाग असतात ना त्याला आपण ज्या वस्तू असतात त्याला ब्रश वापरून काढू शकतो, पण देवांसाठी कधीही ब्रश वापरू नये, एवढीच काळजी घ्या. बाकीची पद्धत अगदी सोपी आहे, नक्कीच करून बघा.
तर तुम्ही बघितलं किती सोप्या पद्धतीने आणि अगदी छोट्याशा दोन गोष्टी वापरून तुम्हाला या गोष्टी करायच्या आहेत. तुमच्या घरात या सगळ्या गोष्टी अवेलेबल असतात. पितांबरी किंवा ह्या अशा सगळ्या ज्या केमिकल वस्तू असतात ह्यांनी सुद्धा आपलं काम झटपट होतं, पण बऱ्याचशा जणांना घरगुती वस्तू वापरायची सवय असते, हौस असते, त्यामुळे त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आहे. तुम्ही जर का पितांबरी किंवा अदर लिक्विड वगैरे वापरत असाल तर काही हरकत नाहीये, पण ते केमिकल बेस्ड असतात आणि त्याने काय होतं, व्यवस्थित स्वच्छ कधी कधी होतं किंवा नाही होत, आणि त्याने आपल्या स्किनला पण त्रास होतो, आपले हात पण भेगा वगैरे जे असतात बघा त्यांनी काळे होतात, कारण त्यामध्ये ते एकंदरीत तुम्हाला सांगते की जे ॲसिडिक प्रॉपर्टी असते त्याने तुमच्या स्किनला सुद्धा त्रास होतो. तर चला, तुम्हाला आजची माहिती नक्कीच आवडली असेल तर भेटूया परत एकदा पुढच्या छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या आणि असेच माझे व्हिडिओ बघत राहा. परत भेटू. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.